वळूया पुढल्या बातमीकडे. शेतजमिनीच्या वादावर उपाय सलोखा योजनेला दोन वर्षांची मुदतवाढ. मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा महत्त्वाचा निर्णय. सलोखा योजनेला दोन वर्षांची मुदतवाढ दिल्याचं चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलंय. त्यामुळे या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांना या सगळ्या संदर्भात दिलासा मिळणार आहे. सलोखा योजनेसंदर्भात अधिक तपशील आहे तो आपण पाहूया. सलोखा योजना म्हणजे काय आपण पाहतोय. अदलाबदल झालेल्या शेतजमिनीचे वाद मिटवण्यासाठीची ही योजना आहे. ताबा एकाकडे, नाव दुसऱ्याचं अशा जमीनधारकांना यामध्ये सवलत मिळणार आहे. दस्तांच्या देवाणघेवाणीसाठी एक हजार रुपये नोंदणी शुल्क असणार आहे. गावातील तलाठ्यांकडे अर्ज करणं आवश्यक आहे. साधारणतः पंधरा कार्यालयीन दिवसांमध्ये पंचनामा होणं देखील आवश्यक आहे, जे या सलोखा योजनेचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. आता या योजनेतले मुख्य मुद्दे बघूया. ही योजना फक्त शेत जमिनींकरता लागू आहे. शेत जमिनीचा ताबा पहिल्या शेतकऱ्याकडे बारा वर्षांपासून असला पाहिजे अशी ही अट यामध्ये आहे. बिगर शेती, रहिवासी आणि वाणिज्यिक वापराच्या जमिनीसाठी ही योजना लागू नाहीये. पंचनाम्यासाठी तलाठ्यांकडे अर्ज करणं हे आवश्यक आहे. दोन्ही शेतकऱ्यांचे सर्वे नंबर तसंच चतुस्सीमा गट नंबरचा उल्लेख हा अनिवार्य आहे, तरच या योजनेमध्ये पात्र ठरता येणार आहे. तलाठी कर्मचाऱ्यांना पंधरा दिवसांमध्ये पंचनामा करणं देखील आवश्यक आहे. पंचनाम्यावेळी दोन सज्ञान व्यक्तींची पंचनामा नोंदवहीमध्ये सही आवश्यक आहे, ज्याला आपण साक्षीदार असं म्हणतो.